Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरातील खवय्ये प्रेमींसाठी 23 ऑगस्ट निमित्ताने विशेष ऑफर. जागतिक वडापाव दिनानिमित्त जाधव वडेवाला यांचा अनोखा उपक्रम. संपूर्ण जगामध्ये वडापाव शौकीन मोठ्या प्रमाणात आहेत, तर वडापावचे महत्त्व भारतासह साता समुद्रापलीकडे देखील महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे अहमदनगर शहरातील वडापाव क्षेत्रात सुप्रसिद्ध जाधव वडेवाले यांच्या वतीने 23 ऑगस्ट जागतिक वडापाव दिनानिमित्त खवय्या प्रेमींसाठी वडापाववर अनोखी ऑफर 50% ऑफ अशी ठेवण्यात आली आहे. याचा लाभ शहरातील खवय्या प्रेमींनी आणि वडापाव शौकीनांनी घ्यावा असं आवाहन जाधव यांच्या वतीने करण्यात आलंय. चला तर मग नगरकरांनो, जाधव वडेवाले यांना अवश्य भेट द्या.
नमस्कार नगरकरांनो, उद्या 23 ऑगस्ट जागतिक वडापाव दिन. जागतिक वडापाव दिनानिमित्त जाधव वडेवाले उद्योग समूह आपल्यासाठी नगर शहरातील सर्व खवय्ये प्रेमींसाठी विशेष ऑफर घेऊन आलो आहोत. नगरकरांना मिळणार आता 50% डिस्काउंटमध्ये वडापाव. सर्व नगरकरांना आम्ही आवाहन करतो व जाधव वडेवाले तिन्ही ब्रँचला भेट द्यावी व आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.